प्रथम या सर्व महाराष्ट्रातील नाही तर या देशभरातील सर्व जनतेची कळकळ आपण पाहिली असेल आणि या कळकळीचं कारण म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृणपणे जी हत्या करण्यात आली, त्या हत्या करणाऱ्या, हत्या करायला लावणारे, त्यामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आज या ठिकाणी आम्ही सर्वांनी निषेध केला आहे. आणि परभणी शिवसेना जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्वांनी या वाल्मिक कराडला फाशी मिळावी म्हणून आज हे आंदोलन केलंय. आपण पाहिलं असेल, काही या दोन दिवसापूर्वी आपण मीडियावर पाहिलं असेल की काही फोटो आपल्या समोर व्हायरल झाल्या होत्या, कशा पद्धतीनं त्या संतोष अण्णा देशमुख यांना मारलेलं आहे. एवढ्या निर्घृण आणि एवढ्या वाईट म्हणजे एखाद्या जनावराला सुद्धा कोणी मारणार नाही अशा पद्धतीनं त्याला मारून त्या संतोष देशमुखची हत्या करण्यात आलेली आहे. त्याचा परिवार आज रस्त्यावर आलेला आहे. त्याची मुलीला आपण पाहिलं असेल, त्याचा छोटासा मुलगा आहे, त्याची पत्नी आहे. त्या गावामध्ये मी स्वतः अक्षरशः त्या ठिकाणी जाऊन त्या गावाचा विकास माझ्या डोळ्याने पाहिलेला आहे. म्हणजे एका विशिष्ट जातीचा असल्यामुळे जर असा जर अन्याय होत असेल किंवा एखाद्या जर गरीब कुटुंबातला व्यक्ती असेल आणि त्याच्यावर जर असा अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही बाळासाहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक, शिंदे साहेबांचे शिवसैनिक आम्ही या ठिकाणी सक्षम आहोत. जर कोर्टामध्ये असेल किंवा कुठं त्याला न्या- फाशी देण्यासाठी जर कुठे अडचण येत असेल तर त्याला आमच्या परभणीकडे, आमच्या परभणीकरांच्या हवाले करा. आम्ही याला भर चौकामध्ये फाशी दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. अहो, त्या मारण्याची काहीतरी पद्धत असते. आपण फोटो जर पाहिला असेल, काल मी मीडियावाली आमची भगिनी त्या ठिकाणी पाहिली, ज्यावेळेस त्या संतोष अण्णा देशमुखचे बंधू धनंजय देशमुख यांना ज्यावेळी ते प्रश्न विचारत होते, धनंजय देशमुख यांना त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्यांच्याकडे बघून, ती परिस्थिती बघून त्या आमच्या मीडियावाल्या बहिणी सुद्धा रडत होत्या. मी माझ्या जीवनामध्ये पहिली वेळेस हा प्रसंग पाहिलाय की मीडियावर प्रश्न विचारणारी माझी भगिनी ही परिस्थिती बघून रडत असेल तर खरंच आपल्या महाराष्ट्रातील जनतेला या परिस्थितीची जाणीव नक्की झालेली आहे. आणि या वाल्मिक कराडला मरेपर्यंत फाशी, मी तर म्हणतो की त्याला तीन वेळा फाशी द्यावी आणि सोबतच्या प्रत्येकाला, त्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या प्रत्येकाला आपण मरेपर्यंत फाशी द्यावी अशी आमची स्पष्टपणे मागणी आहे. आम्ही आम्ही आपल्याला मी पुन्हा सांगितलंय, परभणी जिल्ह्यातील शिवसैनिक हा हाडामासाचा शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि शिंदे साहेबांचा शिवसैनिक आहे. आमच्या हवाले त्याला करा परभणीकरांच्या, आम्ही त्याला भर चौकामध्ये फाशी दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. पुन्हा एकदा त्या वाल्मिक कराडचा आणि त्या साथीदारांचा शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध. या वाल्मिक कराडचं करायचं काय? वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी, संतोष अण्णा देशमुख यांना न्याय, संतोष अण्णा देशमुख यांना न्याय.